निवडणूक विभागाच्या वतीनं दिव्यांग तसेच 85 वर्षावरील मतदारांच्या गृहमतदानाचं अभियान हाती घेतलंय. अमरावती जिल्ह्यात 12 एप्रिलपासून उपक्रम सुरू झाले आहे. याकरिता 6 विधानसभा मतदारसंघात 85 पथके गठीत करण्यात आली आहे. एका पथकात 5 कर्मचाऱ्यांचा समावेश राहणार असून व्हिडिओ शूटिंगद्वारे ही मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. निवडणूक आयोगातर्फे पहिल्यांदाच दिव्यांग आणि 85 वर्षावरील मतदारांना घरी मतदान करण्याची सुविधा दिली जात आहे. जिल्ह्यात 15,985 दिव्यांग मतदार आणि 39,926 वयोवृद्ध अशा 55,911 मतदारांना ही संधी देण्यात आली आहे. मात्र प्रत्यक्षात नोंदणी मात्र 1,174 मतदारांनीच केली आहे. या मतदानाकरिता सुरुवातीला या सर्व मतदारांची नोंद घेऊन त्यांची घरून मतदान करण्याबाबतची स्वीकृती घेण्याची प्रक्रिया राबविण्यात आली. मात्र प्रशासनाच्या वतीनं पहिल्यांदा ते सर्व मतदारांपर्यंत पोहोचण्यास कमी पडत आहे. त्यामुळे केवळ 1,174 मतदारांची नोंद झाली आहे. हे मतदार घरी बॅलेट पेपरवर मतदान करणार आहे. 6 विधानसभा मतदारसंघातील 85 पथकांचं गठन करण्यात आलं असून या पथकात केंद्रप्रमुख, सहाय्यक केंद्रप्रमुख, सूक्ष्म निरीक्षक, व्हिडिओग्राफर आणि एक पोलीस कर्मचारी राहणार आहे. हे पथक या मतदारांच्या घरी जाऊन मतदान करून घेणार आहे. दररोज 10 ते 15 मतदारांचे मतदान नोंदविले जाणार आहे. 14 एप्रिलपर्यंत ही मतदान प्रक्रिया आटोपल्यानंतर हे बॅलेट पेपर स्टॅग रूममध्ये ठेवले जाणार आहे.